सर, मी इथे आज अ, बघते आहे, शेलूमध्ये खूपच अ, बिकट अवस्था आहे. हे नाल्या वगैरे आहेत, गटारं आहेत, तर तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे? जे आधीचे नगरसेवक येऊन गेले त्यांनी या सुखसुविधा तुम्हाला दिल्या नाहीत का?
नाही दिल्या. आमचं हे स्वामी विवेकानंद नगर आहे, कॉलेज ग्राउंड जवळ, मीनाक्षी चौकीच्या पाठीमागचा एरिया आहे. पण गेले पाच वर्ष, म्हणजे आता इलेक्शन झाले दहा वर्ष, जवळपास दहा वर्ष तिकडल्या पण नाल्या झाल्या नाही आणि ह्या साईडचा पण नाल्या झाल्या नाही. हे फक्त लोकांना आपलं आपलं वैयक्तिक करून घेतलेलं आहे. जे त्यांनी ढापे टाकलेलेच नाही, हे वैयक्तिक करून घेतलेले आहेत.
कॉलेज नाव काय सर या?
हे स्वामी विवेकानंद नगर, मीनाक्षीच्या पाठीमागची गेली.
या अगोदरचे नगरसेवक येऊन गेले, त्यांनी त्यांचं काय म्हणणं आहे?
ते निवडून आले पण ते नंतर मग तिकडच गेले. मग ते निवडून आले त्याबद्दल आलेच नाही, ते नुसते निवडून आले फक्त.
तुम्ही याच्यावर काय ऍक्शन घेतला नाही का?
काय घेणार लक्ष? नगरसेवकच इकडे येत नाही तर काय करा?
तुम्ही त्यांना विजय करून दिलं, तुम्ही त्यांना निवडून दिलं, मग तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी
हो. वारंवार पाठपुरावा केला पण लक्ष दिलं नाही कोणी इकडे.
नगरसेवक हा तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी असतो.
हो, पहा ना, तुम्हीच पहा ना, तुम्ही बघा ना, या काय बघा, दाखवा त्यांना. हे हे काहीच नाही ना, हे तर आम्ही स्वतः करून घेतले, दहा बारा हजार रुपये खर्च करून.
आता काय म्हणणं आहे तुमचं? नवीन उमेदवाराला निवडून द्या का जुन्या?
आता नवीन उमेदवाराला संधी द्यायला पाहिजे, का जुने तेच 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 ते मुळे तर शिळ्या भाकरी खाऊन अं, पोट खराब व्हायला आमचं आता. हो, आता ताजी भाकर पाहिजे आहे का नाही, तर ती पचल आहे का? शिळं अन्न खाऊन फार आता दहा वर्ष शिळं अन्न खाल्लेलं आहे, आता खायचंच नाही शिळं अन्न आपल्याला. नाही, बिमार पडून काय ऍडमिट व्हायचं का मग? ते बघा ना, हे पावसाळ्यामध्ये अं, डास किती होते त्यामध्ये, घाण वास, डेंग्यूचा त्रास.
डेंग्यूचा त्रास.
मला एकदा होऊन गेला डेंग्यू. हो.